नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ दुपारी तीन वाजता असते, वार रविवार, दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, शो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होती ते. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक चौदा हजार दोनशे चौवेचाळीस कॅरेटची आवक होती. तर कमीत कमी चारशे सत्तर रुपयेपासून ते पाचशे पन्नास रुपये कॅरेट हलक्या मीडियम साईजच्या मालाचे बाजार होते. तसेच शेतकरी मित्रांनो, सरासरी लेवल सहाशे एक रुपयापासून ते सहाशे पन्नास रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, सरासरी लेवल सहाशे पन्नास रुपयाच्या आत होती, सहाशे एक रुपयापासून ते सहाशे पन्नास रुपयापर्यंत. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जे व्ही आय पी चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव सातशे रुपयापासून ते सातशे एकाहत्तर रुपये कॅरेटपर्यंत होते. तसेच मित्रांनो, दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची कॅरेट जाळी आवक दहा हजार एकशे तेवीस कॅरेटची आवक होती. तर चला बघू दिंडोरी टोमॅटो मार्केटची काही सरासरी लेवल होती, जास्तीत जास्त काही बाजारभाव होता ते. तर कमीत कमी पाचशे रुपयापासून ते पाचशे पन्नास रुपये कॅरेट हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजार होते मित्रांनो. तसेच सरासरी लेवल सहाशे रुपयापासून ते सहाशे चाळीस रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, सरासरी लेवल सहाशे चाळीस रुपयाच्या आतच होती, सहाशे रुपयापासून ते सहाशे चाळीस रुपयेपर्यंत. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जे व्ही आय पी चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव सातशे रुपयापासून ते सातशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत होते. शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.